ओम श्री परमात्मने नमः. आज आपण गीतेतील पंधराव्या अध्यायाचे सार जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी आपल्याला जे सत्व, रज, तम या गुणांचे बंधन आहे त्यातून मुक्त होता आले पाहिजे हे मागच्या अध्यायात सांगितले आणि त्यातून मुक्त होण्याचा मार्गही सांगितला. त्यासाठी जीवाच्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत याचे विवेचन केले. भगवंताविषयी ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी कोणत्या गुणांचा आश्रय केला पाहिजे याचे विवेचन केल्यानंतर आता पंधराव्या अध्यायात या सृष्टीविषयक विशेष ज्ञान सांगितले आहे. ते ज्ञान प्राप्त करण्याची साधने कोणती हे सांगून याद्वारा मला प्राप्त करता येते हे भगवंत इथे सांगत आहेत. भगवंत कसा आहे याविषयी विस्तृत विवेचन यात आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा अध्याय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, म्हणूनच याला पुरुषोत्तम योग असे म्हटले आहे. या सृष्टीचे स्वरूप आणि या सर्वांचे नियमन करणारा भगवंत आहे. त्याला जाणून घ्यायचे असेल तर कोणते गुण अंगी असले पाहिजे हे भगवंत इथे सांगतात. ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. या सृष्टीचा वृक्ष अद्भुत आहे. याचे मूळ वर आणि फांद्या खाली आहेत. या वृक्षाचे नाव अश्वत्थ. श्व म्हणजे उद्या, अश्वत्थ म्हणजे आजच्यासारखे उद्या नसलेला. या जगत वृक्षाला अश्वत्थ म्हटले आहे कारण या सृष्टीत नित्य काहीतरी बदल होत असतात, आजच्यासारखे उद्या नाही. ऊर्ध्व म्हणजे श्रेष्ठ. या जगाच्या निर्मितीसाठी तीन गोष्टी प्रमुख आहेत, जड, महालक्ष्मी आणि परमात्मा. जड, चेतन आणि परमचेतन हे तीन या जगाचे प्रमुख प्रेरक आहेत. जगाचे मूळ म्हणजे परमात्मा हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यानंतर महालक्ष्मी आणि त्यानंतर पंचमहाभूते, बुद्धितत्व, अहंकार इत्यादी चोवीस तत्वे आणि त्यांच्या अभिमानी देवता होत. तत्व म्हणजे असे सत्य की ज्याच्याशिवाय जगाचे व्यवहार चालत नाहीत.
हा देह जड आहे. त्यात प्रत्येक इंद्रियांची एक एक देवता, त्या देवतांना प्रेरणा देणारी महालक्ष्मी आणि महालक्ष्मीलाही प्रेरणा देणारा परमात्मा असा हा क्रम आहे. हे सर्व अव्यय आहे. म्हणजे प्रलयानंतरच्या सृष्टीत सृष्टीत देखील असेच असेल. हा जगतवृक्ष अश्वत्थ आहे. नदीतील प्रवाहाप्रमाणे आहे. म्हणजे वाहत्या नदीत पाणी नित्य असते, पण आता जे पाणी आहे तेच नित्य असत नाही, तर एक पाणी वाहून जाते, त्या जागी दुसरे पाणी येते. हा जसा क्रम आहे तसाच सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय यांच्यात आहे. या जगतवृक्षाच्या आठ फांद्या आहेत. महत्तत्व, अहंकार आणि त्यांच्या तत्वाभिमानी देवता या फांद्या आहेत. तर छंद म्हणजे वेद ही त्याची पाने आहेत. हे सर्व तत्वज्ञान जो जाणतो त्याला वेदवित म्हणजे वेदार्थाचे ज्ञान झालेला असा होतो. पान, फूल, फळ असा साधारणपणे वृक्षाचा क्रम असतो. वेदाध्ययन केल्यामुळे आपले कर्तव्य काय, आपल्या जगण्याचा उद्देश काय याचे ज्ञान होते. धर्म, अर्थ, काम याचे ज्ञान होते. यापासून कर्म घडते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. या जगतवृक्षापासून आपल्याला दोन फळे प्राप्त होतात, एक पाप आणि दुसरे पुण्य. हे सर्व जाणून घेणे म्हणजेच वेदविषयक ज्ञान प्राप्त करणे होय आणि त्यालाच वेदवित असे म्हणावे. या वृक्षाच्या प्रमुख फांद्या कोणत्या? तर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. याच्या उपशाखा सत्व, रज, तम. यामुळे पाने येतात, फुले येतात आणि फळ धरते. जसे वृक्षाला पान, फूल, फळ येण्यासाठी आपण त्याच्या मुळाला पाणी घालतो, त्यामुळे वृक्षाचे पोषण होते. सर्वांचे पोषण हे मुळापासून होते. तसेच या संपूर्ण सृष्टीचे पोषण भगवंतापासून होते. चित, अचित आणि परमचेतन या तिन्ही मिळून ही प्रक्रिया चालू होते. आपल्याला विष्णूचे ज्ञान झाले तरच संपूर्ण विषयांचे ज्ञान होते. हे सर्व परस्पर अवलंबून आहे. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. यात सांगतात भगवंत, सत्व, रज, तम या तीन गुणांपासून वाढ झालेले आणि विषय प्रवाल म्हणजे आपल्याला सुख देणारे विषय म्हणजे याचे प्रवाल म्हणजे कोवळी पाने आहेत. या सृष्टीतील सुंदर गोष्टी म्हणजे प्रवाल. परमात्म्याचे ज्ञान म्हणजे याची फुले, तर मोक्ष हे याचे फळ आहे.
जडतत्व सर्वत्र व्याप्त आहे आणि याच्या उपशाखा सत्व रजतम या होत. यांना पाने येतात ते प्रवाल ही पाने विषयांच्या योगाने येतात. विषयांमध्ये किती रमायचे हे या तीन गुणांवरून ठरते. सत्वगुणाचा जोर असेल तर अध्यात्मज्ञानाकडे कल असतो. रजोगुण वाढीला लागला तर संसारात मन रमते आणि तमोगुणाचा प्रभाव असेल तर वाईट कर्म करण्याची वृत्ती वाढते आणि जीवाला या तीन गुणानुसार कर्माचे फळ मिळते. कर्मानुबंधीनी मनुष्य लोके असे म्हटले आहे. म्हणजे माणूस कर्मबंधनाने बांधला गेला आहे. ज्याचे जसे कर्म तसे त्याला फळ मिळत जाते. हा जगतवृक्ष पूर्वी जसा होता तसा आता नाही. त्यात सतत बदल होत अस बदल होत असतात, म्हणून तो अश्वत्थ आहे. हे समजून घेण्यासाठी या सृष्टीतील विविधतेचा अनुभव घ्यावा. सृष्टी आज आहे तशी उद्या नसते. त्यात नित्य बदल घडत असतात. फार काय, एखादे छोटेसे झाड त्याचे निरीक्षण केले तरी लक्षात येते त्यात नित्य बदल होतो. शरीराचेही तसेच आहे, त्यातही बदल घडतच असतात. हे सर्व तो परमात्मा जड व चेतनाच्या मदतीने घडवून आणतो. याला प्रमाण काय तर वेद. नरूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम असंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणे. भगवंत सांगतात, या जगतवृक्षाला कसे जाणावे? हा वृक्ष पूर्वी जसा होता तसा आज नाही. त्याच्या अंतरी अनेक प्रक्रिया घडत असतात. हे प्रकृतीचे रहस्य आहे. याला विज्ञानाप्रमाणे प्रयोगशाळेत जाणता येत नाही, तर वेदाध्ययनाने त्याला जाणून घेता येते. परमात्म्याला आदी अंत नाही. त्याची व्याप्ती किती आहे हे सहजी कळत नाही. या जगतवृक्षापासून दूर राहायचे असेल तर असंग होता आले पाहिजे, अनासक्त होता आले पाहिजे. बायको, मुले, संसार यांच्यात आसक्ती न ठेवता परमात्म्याला जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि विरक्त वृत्तीने राहण्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे त्या परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग सापडतो आणि एकदा तिथे गेले की परत या जगात येण्याचे कारणच राहत नाही. यासाठी मार्ग सांगितला की सुखदुःखातून बाहेर या, म्हणजेच सुख येवो अथवा दुःख, मन स्थिर ठेवा. कुठल्याही फलप्राप्तीसाठी उपासना नको, तर प्रत्येक कर्म कृष्णार्पण बुद्धीने करावे. विष्णूला शरण जावे किंवा लक्ष्मीला शरण जावे आणि तिच्या माध्यमातून विष्णूपर्यंत पोचावे.
ज्याच्यापासून सृष्टी सुरू झाली आहे त्याच्याकडेच जावे. हा संसार वृक्ष वाढू द्यायचा नसेल तर मुळाचा शोध घ्यावाच लागतो. हे सर्व प्राप्त करण्यासाठी काय करावे, त्यासाठी कोणते गुण अंगी असले पाहिजे, याचे विवेचन पुढील श्लोकात केले आहे. निर्माण मोहा जितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामाः द्वंद्वैर्विमुक्ताः सुखदुःख संज्ञैर्गच्छन्त्य मूढाः पदमव्ययम तत्. अहंकार आणि मिथ्या ज्ञान सोडा. इंद्रिय विषयांपासून अनासक्त व्हा, त्यांच्यापासून दूर राहा. जर इंद्रिय सुखातच माणूस रमला तर तत्त्वज्ञान जाणून घेण्याची त्याला इच्छाच होत नाही. सतत अध्यात्मात रत राहा. नित्य भगवंताबद्दल श्रवण, मनन, चिंतन करा. यश अपयश यांचा विचार न करता कार्य करीत राहा. कुठल्याही मोहात न पडणारी व्यक्ती यशस्वी होते असे भगवंत सांगतात. साधे व्यवहारातले उदाहरण घ्या. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळवायचे असेल तर नाटक, सिनेमा, गप्पा यांचा मोह टाळलाच पाहिजे. गीता आपणास जीवन जगण्याची कलाही शिकवते. मोठे यश प्राप्त करण्याची इच्छा असणाऱ्याने तात्पुरते आनंदाचे क्षण, मोहाचे क्षण टाळलेच पाहिजेत. लक्ष आपल्या ध्येयाकडे असावे. अपयश आले तरी निराश न होता सतत प्रयत्न करावे. जे वर्तन लौकिक जगात तेच अध्यात्म मार्गातही असावे. आपले ध्येय उच्च असावे, ते म्हणजे परमात्म प्राप्ती. कारण एकदा तिथे गेल्यावर परत जन्ममरणाच्या फेड्या फेऱ्यात अडकण्याचे कारण उरत नाही. परमात्म्याकडेच का जावे, इतर देवतांकडे का नाही? याचे कारण भगवंत सांगतात की मी सर्वश्रेष्ठ आहे, प्रमुख आहे. इतर देवांचे अधिकार सीमित आहेत. माझे सामर्थ्य मात्र परमश्रेष्ठ आहे, तर त्यांचे एक अंश आहे. सर्व शरीरात असणारे जीव हे माझ्या अंशाप्रमाणे आहेत. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः असे ते सांगतात. मी जेव्हा शरीरात जीवाबरोबर राहतो तेव्हाच तो जीव आपल्या इंद्रियाद्वारे विषयांचा उपभोग घेतो. पण भगवंत सांगतात, मी जर जीवाचे शरीर सोडून गेलो तर जीवसुद्धा बाहेर पडतो. जोपर्यंत मी जीवाबरोबर आहे तोपर्यंतच इंद्रिय सुख या देहाच्या माध्यमातून जीव घेत असतो. मी जेव्हा देहाला सोडून जातो तेव्हा केवळ अवयव कोणताच उपभोग घेऊ शकत नाही असे ते सांगतात. जन्म घेताना आणि मृत्यूनंतर सुद्धा मीच त्या जीवाच्या सोबत असतो. श्रोत्रम चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. भगवंत पुढे सांगतात, सर्व इंद्रियांमध्ये प्रेरक म्हणून मीच राहतो आणि शब्द, रस, रूप इत्यादी विषयातील सुखांचा भोग प्रथम मी स्वीकारतो आणि नंतर त्या जीवाच्या पापपुण्यानुसार त्याचा वाटा त्याला देतो. परमात्मा दिसत नाही, कारण तुमच्यात राहूनच मी सर्व इंद्रियांना प्रेरणा देतो असे तो सांगतो. पण संसारातील आकर्षणाने मोहित झालेले लोक मात्र भगवंताचे हे रहस्य किंवा ज्ञान जाणून घेत नाहीत. भगवंत सांगतात, माझ्याविषयी ज्ञान मिळवत नाहीत, कारण ते संसारातील सुखदुःखातच गुरफटलेले असतात. पण योगी लोक मात्र प्रयत्नपूर्वक ज्ञान मिळवून आपल्यात असलेल्या भगवंताला पाहतात, जाणून घेतात. पण संसारात असणाऱ्या जनांना मात्र माझे हे रहस्य माहीत होत नाही असे भगवंत म्हणतात. सूर्य जगाचा उपजीवक आहे, पण त्याच्यात राहून त्याला प्रेरणा देणाराही मीच आहे. चंद्रकिरणात औषधी गुणधर्म आहेत. चंद्राची किरणे काही वनस्पतींवर पडली तर त्या वनस्पती औषधी गुणधर्माच्या होतात हे आपण जाणतो. पण त्या किरणात राहून मीच ही प्रेरणा देतो असे भगवंत सांगतात. भूमीत बीज पेरले तर ते अंकुरते, तिथेही मीच प्रेरणा देऊन हे कार्य करवितो असे ते म्हणतात. आपण पाहतो काही जमिनीत बीज चांगले रुजते तर काही ठिकाणी प्रयत्न करूनही ते रुजत नाही. याचे कारणही हेच आहे. जिथे भगवंत प्रेरक रूपाने राहतो तिथे ही प्रक्रिया उत्तम घडते. म्हणजेच सगळे घडवून आणण्यामागे भगवंतच आहे. एवढेच नाही तर भगवंत पुढे सांगतात, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम. आपण खाल्लेल्या अन्नपदार्थांचे जीवनसत्वात रूपांतरण करून शरीराला ऊर्जा देण्याचे कामही मीच करतो. प्राण अपान वायूने युक्त होऊन अन्नाचे पचन करतो. जठरात असलेल्या वैश्वानर अग्नीला प्रेरणा देऊन मीच त्याच्याकडून हे काम करवून घेतो असे भगवंत सांगतात. पुढे ते म्हणतात, सर्वांच्या हृदयाचे नियंत्रण सुद्धा मीच करतो. ज्ञान, स्मरण, विस्मृती हे सर्व माझ्यामुळेच होते. मीच जीवात राहून हे सर्व करवून घेतो. म्हणूनच सर्व वेद हे माझेच गुणवर्णन करतात आणि या वेदांद्वारेच मला जाणता येते, कारण वेद मीच निर्माण केले आहेत. जो निर्मिती करतो तोच त्यातील सर्व गोष्टी, सर्व बारकावे यथार्थपणे जाणू शकतो.
द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. पुढे ते सांगतात, या जगात दोन प्रकारचे लोक आहेत, क्षर आणि अक्षर. क्षर म्हणजे नाश पावणारे, वृक्ष इत्यादी जंगम, प्राणधारण करणारे जीव हे सर्व क्षर आहेत. अगदी तृणपात्यापासून चतुर्मुख ब्रह्मापर्यंत सर्व क्षर आहेत. या सर्वांच्या देहाचा नाश होतो, पण कणाकणात व्याप्त असलेली महालक्ष्मी मात्र अक्षर आहे. मी मात्र यापासून वेगळा आहे. या मल महालक्ष्मीपेक्षाही मी श्रेष्ठ आहे, म्हणूनच मला पुरुषोत्तम म्हणतात असे भगवंत सांगतात. पण हे समजून घेऊन मला क्षर आणि अक्षरांपेक्षा वेगळा आणि श्रेष्ठ आहे हे समजतो तोच सर्वज्ञ होय, तोच सर्व वेदांना जाणणारा होतो. हेच प्रकृतीचे आणि जगाचे तत्वज्ञानाचे परमरहस्य आहे. हे शास्त्र आहे. या शास्त्राचे नीटपणे अध्ययन करून त्याचे चिंतन करावे म्हणजे ज्ञानी होतो. हे सर्व आचरणात आणावे म्हणजे ज्ञानी होतो. त्यापासून त्याच्या मनात माझ्याप्रती भक्ती निर्माण होते आणि सफलता मिळते असे भगवंत सांगतात. आणि अशी ही रहस्यविद्या ज्या योगे प्राप्त होते त्यालाच पुरुषोत्तम योग असे म्हणतात. संपूर्ण गीतेत सांगितलेले सर्व तत्वज्ञान या अध्यायात सांगितले आहे. सर्व वेदांचे सार यात आहे. परमात्मा सर्वोत्तम आहे. जीव जड हे परस्परांपासून भिन्न आहेत. भगवंतच सर्वज्ञ आहे. तो अनंत गुणांनी परिपूर्ण आहे. हे ज्ञानच मोक्षाचे साधन आहे. हेच या अध्यायात सांगितले आहे. हेच गीतेचे आणि सर्व शास्त्रांचे सार आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु.